गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. सर्वांना नमस्कार आहे. ज्या आत्म्याला, ज्याच्या आत्म्यामध्ये तो सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे त्याला माझा नमस्कार. आपण ज्या देहस्थितीकडे जातो ते देहाची स्थिती काय आहे, त्या स्वरूपाने कसा राहिला पाहिजे, त्याचा खऱ्या अर्थाने अभ्यास आपण झाला पाहिजे. तेव्हा पंचप्राण स्वरूप देहा, आत्मज्ञान कर्मदेहा, विकृत न विचार देहा, खरे स्वरूप. हे आपल्याला हे खरे स्वरूप ओळखायचं असेल तर त्या स्वरूपाकडे आपण गेलो पाहिजे. त्या स्वरूपाकडे गेलो नाही तर आपल्याला कसं ओळखता येईल का हा रिअल देह आहे. रिअल जे आहे, जे स्वरूप पंचमहाभूताने आहे, ते पंचमहाभूताने बनलेला देह आहे. पण हा देह जेव्हा प्रौढ अवस्थेत जातो, वृद्ध अवस्थेत जातो, तेव्हा देह हा निश्चित जीर्ण होतो. तेव्हा ते पंचप्राणे त्याचा देह सोडतात आणि ते सोडून ते पंचप्राण त्याच्यात विलीन होतात. मग ही स्थिती जी आहे, आपण मग विचार करत असतील की मग हा देहाचं, देहामध्ये असलेला प्राण आणि आत्म्याचं काय ऐकत नाही, हा आपल्याला प्रश्न पडतो. हा साहजिकच आहे. पण त्याच्यात विलीन कधी आपण धरणावरचा जर पाणी वाढला तर आपण किती बोंबा मारल्या, आता बस कमी कर, ते वाहायचं म्हणजे ओघाने वाहतो, ते कमी नाही होत. प्रकृती प्रकृतीचं काम करत असते, तसं हे पंचमहाभूतांचं काम ती प्रकृती करत असते. आपण मागे आताच बघितलं, मन ही प्रकृती आहे. पण देहामध्ये सुद्धा असे अनेक विषय विकार उठतात, त्याला शांत करता आला पाहिजे. म्हणून पंचप्राण स्वरूप देहा, आत्मज्ञान कर्मदेहा, हे आत्मज्ञानाचा कर्म आपल्याला समजला पाहिजे. कर्म समजणे हा उत्तमातला उत्तम धर्म सांगितला आहे. विकृत विचार, विकृत न विचार देहा, ह्या देहामध्ये विकृतीचे विचार येऊन द्यायचे नाही. ते खरे स्वरूप ओळखायचं असेल तर आपल्यामध्ये अहंकार आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, माया आहे, अनेक अशा उठत असतात. त्या देहाला व्यवस्थितपणे त्या स्वरूपाचा जो स्वरूप देह आहे, देव आहे, त्या स्वरूप बनवायचं असेल तर त्या स्वरूपासारखं आपल्याला वाहता आलं पाहिजे, राहता आलं पाहिजे आणि आपल्या विचारांना तसं ठेवता आलं पाहिजे. तर ठेवणं म्हणजे खरं स्वरूप आहे. समाधी म्हणजे काय, जे ज्याचे याच्यामध्ये विकल्प उठत नाही ती समाधी. मग आपल्या शरीरामध्ये का विकल्प उठले पाहिजे, उठून द्यायचे नाही. ते खरं स्वरूपाकडे आपण राहिलो असं होतं. संत महापुरुष, संत गुरु हे त्या स्वरूपाकडेच राहिले म्हणून त्यांचा आज पुजतो आपण. असे तर सगळ्यामध्ये देहामध्ये जो पंचप्राणातले तत्व आहे, मग सगळ्याला का पुजत नाही?
हा साधा प्रश्न आहे. पण पूजत का कारण का सगळ्यांना ते समजलंच नाही ना देह. हे माझ्यात आहे तर त्याच्यात पण आहे. हा देह समजणं फार महत्त्वाचं आहे आणि ते समजून त्या स्वरूपाकडे राहता आला पाहिजे, ठेवता आला पाहिजे. आपण मायामध्ये इतके गुरफटले आहोत का ते आपल्याला वासना आणि माया आपल्याला सोडत नाही. ही सोडता आली पाहिजे आणि सोडता येणं हाच मूळ उद्देश आहे हा परमार्थातला. का ते आपल्यावर काहीच येत नाही, हे पहिली गोष्ट आहे. मग येत नाही तर मग मी काय केलं पाहिजे? करू नये का? काम केलं पाहिजे. कर्मण्यवाधिकारस्य, कर्म केलंच पाहिजे, कर्म करायचंच आहे, कर्तव्य करायचं आहे. पण ते करत असताना जाणीव असली पाहिजे, जागृती असली पाहिजे हे आपल्या स्वरूपाशी. आणि स्वरूपाची जागृती होत नाही म्हणून हा तर देह तसाच भ्रांत कल्पनेत वाढत असतो. भ्रांत कल्पनेत न वाहता आत्मज्ञानाकडे आपण गेलो पाहिजे, त्या स्वरूपाकडे गेलो पाहिजे. ते उत्तमातलं उत्तम गती आहे. गुरुदेव दत्त.